सत्ता, पैसा आणि न्यायनिवाडा. बघा ना, तुमच्याकडे सत्ता असली की सारं काही चालतं, असं म्हणण्यामागचं कारणही तसंच आहे. म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड निवृत्तीनंतर 8 महिने उलटल्यानंतरही त्यांनी बंगला सोडलेला नाही आणि मग त्याची दखल घेत न्यायालय प्रशासनानं थेट त्यांना शासकीय बंगला सोडण्याची सूचना दिली आणि मग त्यावर धनंजय चंद्रचूड यांनी सुद्धा एक स्पष्टीकरण देत येत्या 10 दिवसात किंवा जास्तीत जास्त पंधरवड्यात आपण बंगला सोडणार असल्याचंही कळवलंय आणि या संपूर्ण वादावर पडदा टाकलाय. म्हणजे लोकशाहीतल्या तिसऱ्या स्तंभ म्हणजे न्यायपालिकेच्या सर्वोच्च पदावर बसलेल्या व्यक्तीला इथे कायदा आणि नियम दाखवण्यात आला, पण दुसरीकडे लोकशाहीच्या पहिल्या स्तंभ म्हणजे कायदेमंडळ, विधिमंडळाचे सदस्य असणाऱ्या धनंजय मुंडेंच्या हातून मंत्रिपद गेलंय, मंत्रिमंडळातून त्यांना बाहेर पडावं लागलंय, तरी त्या मुंडेंनी अजूनही शासकीय बंगला सोडलेला नाही. तरी मुंडेंना शासकीय बंगला का सोडवेना असा सवाल विचारत त्यांच्या भोवती पुन्हा एकदा राजकारण तापलंय. आणि आता मुंडेंना शासकीय बंगला सोडवत नाहीये तर भुजबळ हे वेटिंगवर गेलेत आणि यावरूनच शासकीय नियमावली काय सांगते, शासकीय बंगला सोडण्याचे नियम काय असतात हेच आपण सविस्तर समजून घेणार आहोत या व्हिडिओतून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी मंत्री धनंजय मुंडेंनी 4 मार्चला जवळपास 4.5 महिन्यांपूर्वी अन्न व नागरी पुरवठा खात्याच्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. त्यांच्या राजीनाम्यानंतर संबंधित मंत्रालयाची जबाबदारी आली ती भुजबळांकडे आणि मग त्यांची पुन्हा एकदा मंत्रिमंडळात वर्णी लागली. दरम्यान भुजबळांना मंत्रिपद दिलं असलं तरी त्यांना शासकीय निवासस्थान मिळालेलं नाहीये, कारण त्यांच्याच पक्षाचे नेते आणि माजी मंत्री धनंजय मुंडेंनी अजूनही शासकीय बंगला सोडलेला नाहीये. त्यामुळे भुजबळांना मुंबईत गृहप्रवेशासाठी वाट बघावी लागते. खरं तर मुंडेंनी राजीनामा दिल्यानंतर पुढील 15 दिवसात शासकीय बंगला रिकामा करणं अपेक्षित होतं. 23 मे रोजी सातपुडा बंगल्याबाबत शासकीय आदेशही जारी झाला. मात्र मुंडेंनी घर सोडलेलं नाही, त्यामुळे भुजबळांनी तिथे गृहप्रवेश केलेला नाही. त्यामुळे आता शासकीय बंगल्यांविषयीची नियमावली काय सांगते तेही समजून घेऊयात. आधी शासकीय कर्मचाऱ्याला बंगला रिकामा करण्याची सूचना ही सामान्य प्रशासन विभाग किंवा सक्षम प्राधिकरणाकडून दिली जाते. सूचना मिळाल्यानंतर त्या कर्मचाऱ्याला ठराविक वेळ दिली जाते आणि त्या ठराविक वेळेत त्यांना बंगला रिकामा करणं आवश्यक असतं. आता बंगला किंवा कुठलंही शासकीय निवासस्थान रिकामं करताना त्याची तपासणी केली जाते आणि त्यात काही नुकसान आढळलं त्याची दुरुस्ती करण्याची जबाबदारी ही त्या कर्मचाऱ्याची किंवा तिथे राहणाऱ्या संबंधित व्यक्तीची असते. जर नियमाचं उल्लंघन केलं तर संबंधित व्यक्तीला दंड भरावा लागू शकतो किंवा इतर कारवाईला सामोरं जावं लागू शकतं.
काही विशेष अपवादात्मक परिस्थितीमध्ये त्या कर्मचाऱ्याला किंवा व्यक्तीला मुदतवाढ मिळू शकते, परंतु त्यासाठी सक्षम प्राधिकरणाची किंवा सामान्य प्रशासन विभागाची परवानगी आवश्यक असते. आता मुंडेंबाबत सांगायचं झालं तर त्यांनी 4 मार्चला राजीनामा दिला, त्यामुळे पुढचे 15 दिवस जर धरले तर 20 मार्चपर्यंत Dhananjay मुंडेंनी त्यांचा सातपुडा हा शासकीय बंगला सोडणं हे गरजेचं होतं. मात्र अजूनही म्हणजे 4.5 महिने उलटल्यानंतरही त्यांनी तो सातपुडा बंगला सोडलेला नाही आहे. आता प्रति चौरस फुटामागे जर दरमहा 200 रुपयांचा दंड आकारल्याचं गणित केलं तर सदर म्हणजे जो सातपुडा बंगला आहे त्या बंगल्याचं क्षेत्रफळ हे जवळपास 4667 चौरस फूट आहे. त्यामुळे दरमहा त्यांना 9,33,000 दंड आकारला जाऊ शकतो आणि याच दंडाची रक्कम ही आता जवळपास 42 लाखांपर्यंत पोहोचल्याची चर्चा आहे. दरम्यान महायुतीचे वरिष्ठ मंत्री आणि नव्यानं अन्न नागरी पुरवठा खात्याचा कारभार घेतलेले मंत्री छगन भुजबळ यांना हाच बंगला देण्यासाठी आधी सांगितल्याप्रमाणे 23 मे रोजी आदेश निघाला. मात्र अजूनही ते बंगला मिळवू शकलेले नाहीत किंवा तिथे राहायला जाऊ शकलेले नाहीत. आता याविषयी मंत्री छगन भुजबळ यांना विचारलं त्यावेळी त्यांनी काय प्रतिक्रिया दिली ते पाहूयात. मी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. सामान्य प्रशासन विभाग हा मंत्र्यांचे ऑफिसेस कुठे असावेत, त्यांची निवासस्थानं कुठे असावेत या संदर्भातली व्यवस्था पाहत असते. त्यांनी मला 15 दिवसांनी पत्र दिलं की तुमच्यासाठी अमुक अमुक निवासस्थान देण्यात आले, याचा अर्थ तुम्ही तिथे राहायला जायला हवं. पण आता राहायला जावं असं म्हटल्यानंतर एखादं घर खाली असेल, रिकामं असेल तरच आपण राहायला जाऊ शकतो. तिथे जर कोणी दुसरा राहत असेल तर आपण त्यांना कसं बाहेर काढायचं? आणि त्यातही ते आमचे सहकारी आहेत. मी अजून त्यांना म्हणजे Dhananjay मुंडेंना एका शब्दाने सुद्धा बोललेलो नाही. आता मुख्यमंत्री आणि इतर मंडळी त्यावर चर्चा करतील, ते काय निर्णय घेतील याची मला कल्पना नाही. अजितदादांनी विचारलं पण मी एवढंच म्हटलं की घर खाली झालं की जाईन. ते आमचे पक्षातले सहकारी आहेत, मी काय तक्रार करणार? मी फार फार तर मुख्यमंत्र्यांना सांगेन की दुसरं एखादं छोटं मोठं घर असेल तर ते द्या. मुख्यमंत्री काय निर्णय घेतील ते पाहू, मी यावर जास्त चर्चा करणार नाही. सामान शिफ्ट करायचं असेल तर मुदत वाढवून घेतात, नसेल तर दंड किंवा भाडं द्यावं लागतं, असं छगन भुजबळांनी म्हटलंय. आता छगन भुजबळांची प्रतिक्रिया आल्यानंतर मुंडेंनी सुद्धा अजून बंगला का सोडलेला नाही याविषयी त्यांना विचारलं असता त्यांनी काय म्हटलंय तर तेही पाहूयात. माझी प्रकृतीची कारणं आणि मुलीच्या शाळेचे प्रश्न लक्षात घेता मला मुंबईत राहणं गरजेचं होतं, त्यामुळे मी सातपुडा बंगला रिकामा करण्यासाठी मुदतवाढ मागितली. याआधीही अनेक माजी मंत्र्यांना अशा प्रकारे मुदतवाढ देण्यात आली आहे असं Dhananjay मुंडेंनी म्हटलंय. दरम्यान दंडात्मक कारवाईची चर्चा होत असतानाच दंडात्मक कारवाई माफ करण्याचा अधिकार हा सर्वतोपरी मुख्यमंत्र्यांना असतो, तरी Dhananjay मुंडेंना एकाही रुपयाचा दंड माफ करू नका अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते Anjali Damania यांनी थेट मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंना केली आहे. त्या नेमकं काय म्हणतायत त्यांच्याच तोंडून ऐकूयात.
4 मार्चला Dhananjay Munde यांचा राजीनामा झाला आणि आज 4 ऑगस्ट आहे, म्हणजे तब्बल 5 महिने त्यांनी त्यांचा शासकीय बंगला खाली केलेला नाहीये. आणि त्यावर त्यांचं असं म्हणणं आहे की माझ्या आजारपणामुळे आणि मुलीच्या शाळेमुळे मला मुंबईत राहणं गरजेचं आहे. तर त्यासाठी कुठलाही स्वाभिमानी माणूस जर असता तर त्यांनी एक 2 बेडरूम किचनचं घर विकत नसेल तर त्यांनी भाड्यावर घेऊन ते राहिले असते. पण शासकीय बंगला न सोडणं हे अतिशय चुकीचं आहे. त्यांच्यावर आज तगायत 42 नाही तर 46 लाखाचा तब्बल दंड बसतो आणि ते माफ करण्याचे अधिकार जे मुख्यमंत्र्यांना आहेत तो माफ करण्यात येऊ नये अशी सक्त ताकीद म्हणा, विनंती म्हणा मी मुख्यमंत्र्यांना करते. त्यांनी हा दंड 1 रुपया सुद्धा माफ केला नाही पाहिजे. त्यांच्याकडनं दंड वसूल करून 4 दिवसाच्या आत त्यांनी ही जागा खाली करून त्यांचं निवासस्थान इथून हलवलं पाहिजे.
तर इकडे दमानियांपाठोपाठ मुंडेंच्याच बंगल्यावरून शेतकरी नेते आणि माजी मंत्री बच्चू कडूंनी सुद्धा Fadnavis सरकारला खडे बोल सुनावलेत. त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे तुम्हीच पहा.
काय आहे का, कायदा फक्त सामान्यांनाच लागू आहे. आमची लाईन दलाल तुटतात. आताच तुम्ही पाहतोय का, मी 8 मॅसेज CM ला केले का, अकाउंट सगळे क्लोज केलेले आहे. PM किसान आणि नुकसान भरपाईचे पैसे सुद्धा बँक द्यायला तयार नाही आहे आणि त्यावर वारंवार आम्ही मुख्यमंत्र्याचे निर्देश दिल्यावर एकही बँक ऐकत नाही. मी मेसेज करतो मुख्यमंत्री कार्यालयातून, त्या मॅनेजरला फोन होतं, म्हटलं तुम्ही कलेक्टरला सांगा ना, एका इकडे Dhananjay Munde बंगला सोडत नाही म्हणून कारवाई होत नाही आणि दुसरीकडे आम्ही थकीत, शेतकरी थकीत राहिला तर तुम्ही आमचं खातं होल्ड करता. सामान्य लोकांसाठी काही राहिलंच नाही देशामध्ये. जे काही आहे ते फक्त नेते आणि अधिकाऱ्यांसाठी आहे. मस्त जगा तुम्ही बढियापैकी. आम्ही रोज आत्महत्या करतो आमचं शेतकरी, आणि तुम्ही मस्त चार डॉग पावडर लावून फिरायचं.
त्यामुळे मंत्रिपदापासून दूर झालेले Dhananjay Munde आता शासकीय बंगला कधी सोडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. तरी धनंजय मुंडेंवर दंडात्मक कारवाई व्हावी का याविषयीची आपली मतं कमेंट करून जरूर सांगा. तुर्तास इथेच थांबूयात, तोपर्यंत पाहत रहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.